संगमनेरचा पाणी प्रश्न आम्ही सोडवला असा डंका स्थानिक नेते पिटवत आहेत. मात्र निळवंडे धरणाचं काम माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून झालं, त्यामुळे स्थानिक सत्ताधाऱ्यांनी याचं श्रेय घेऊ नये, पाण्यावर मते मागू नये अशी टीका आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली. संगमनेर नगरपालिका निवडणुकीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारासाठी शहरातील नायकवाडपुरा परिसरातील यंग नॅशनल मैदानावर आयोजित सभेमध्ये आव्हाड बोलत होते. या सभेसाठी माजी आमदार दादा कळमकर, शौकत जहागीरदार, डॉक्टर अशोक इथापे, दिलीप शिंदे, कपिल पवार, अण्णासाहेब थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार आव्हाड यांनी आमदार थोरात यांच्यावर टीका केली. संगमनेरचा विकास जेवढा व्हायला हवा होता तेवढा झालेला दिसत नाही. दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घेऊ नका. निळवंडे धरणाचे काम केले एकाने आणि मतं मागतो दुसराच असा टोला त्यांनी थोरातांना लगावला.
मी आत्ताच गाडीत आलो आणि गाडीत येता येता मला कोणीतरी सांगितलं अमित देशमुख घराणेशाहीवर बोलून गेले. आणि हा मोठा विरोधच केला हो अमित. घराणेशाहीवर कोण बोलणार? मी बोललो तर ठीक आहे ना, मला बाप नाही आई नाही, बाप आणि आई आहे, पण राजकारणात पुढे आम्हाला कोण होतं? मागासवर्गीय, शेती नाही, अमुक नाही, तमुक नाही, फक्त पवार साहेबांना बाप मानणार तरी बोटाला धरून इथपर्यंत आले. काय अमित देशमुख यांचं कर्तृत्व आहे? विलासराव देशमुखांचं नाव बाजूला काढा, तुम्ही बोलणार घराणेशाहीवर. और शौकत भाई, ये इन चीजों से डरने का नहीं रहता है. जब इशरत की लड़ाई में लड़ रहा था ना, तो मेरे ही घर वाले मेरे को बोल रहे थे कि दुश्मनी मत लेना बेटा, कोई मदद को नहीं आएगा. लेकिन जब एक दिल पे बात आ जाती है तो फिर जान की भी फिक्र नहीं करती. लड़ाई अगर करनी है तो फिर इधर से करो. अरे शौकत, तेरा दारू का धंधा है ना, है ना? अरे खोल, मुंह खोल के बोला है. और मेरे बाप ने गवर्नमेंट से लाइसेंस दिया था, पर मैंने इस्लाम की कसम खाई है और मेरे लिए दारू नामंजूर है, मैं दारू नहीं पीता. पण म्हणजे हा तुमच्या संगमनेरमधला कॉमेडी शो आहे. म्हणजे अमित देशमुखांनी घराणेशाहीवर बोलायचं, तांबे खानदानाने दारूवर बोलायचं, आणि संगमनेरमध्ये गेले 50 वर्ष तुमची सत्ता आहे. कधी तुम्हाला वाटलं गरीबाच्या पोराला सत्तेवर आणावं? सांग भाईजान, तुम भेटे हो, माझ्या इथे मराठा दलित सगळे बसले होते, त्यांना कधीतरी वाटलं का की एखाद्या कांबळेला, एखाद्या आव्हाडला, एखाद्या वंजाऱ्याला, माळ्याला, धनगराला, एखाद्या सलीम भाईला सत्तेवर आणावं असं कधी थोरातांना वाटलं का? असं कधी तुम्हाला आठवतं का 50 वर्षात कभी याद आ रहा तुम्हें? कोई इतिहास में कभी ऐसा?
ते आपलं घर भरून घ्यायचं आणि तुम्हाला फक्त वापरून घ्यायचं. किती दिवस चालणार? उसे ये पता है कि उनकी दुश्मनी कितनी बड़ी है. एक शौकत की क्या औकात है जो थोरात के सामने लड़ सकते? सब बाजू से मजबूत है वो, लेकिन इसकी ये ताकत है कि इसका दिल और जिगर मजबूत है. और आदमी पैसे से नहीं जीतता, आदमी जिगर से जीतता है. ये दुनिया का इतिहास है और ये इतिहास संगमनेर में फिर से होने के लिए उसकी तैयारी आज से शुरू करो. इसलिए मैं आज इस मौके पर आपके सामने खड़ा हूं. 50 वर्ष त्या कमी काळ दिला तुम्ही? काय दिलं नाही त्या घराला? प्रेम दिलं, माया दिली, संपत्ती दिला, सत्ता दिली, सगळं दिलं. जिल्हा परिषद आली की पात्र, नगरपालिका आली की बैल, आमदारकी आली की पात्र. म्हणजे आपलं bedroom, hall, kitchen, dining room याच्या बाहेर जायचं ते आपल्या घरातल्या घरात. शौकतच्या जातीवरनं बोलता की शौकतला मत दिलं तर बीजेपी निवडून येईल. अरे बीजेपी कशी निवडून येईल? अरे काय चालू आहे देशामध्ये? लोक काय मूर्ख आहेत? नोट है क्या जेब में? नोट है तो बताओ भाई, देखने को नहीं मिलती आजकल. अरे मोदी ने तो जेब का नोट निकाल के दिया, कौन वोट देगा? तो तुम लोगों में से कितने लोग बैंक के लाइन में खड़े थे? बहुत बहुत, तुम सब देशभक्त हो. अरे केवढं सोपं झाले सर्टिफिकेट द्यायला. आणि ज्यांनी हात वरती केले नाही वो कोण आहे? देशद्रोही. उसकी डेफिनेशन हो गया ना उसका. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जो बँकेच्या लाईनीत उभा राहील तो देशभक्त. अरे तुझ्या बापाचे पैसे नाही, माझ्याच बापाचे पैसे, माझ्या मेहनतीचे पैसे मी बँकेत उभे राहून काढायचे आणि मीच देशभक्त. आणि मग त्या उन्हाचा त्रास झाला, हाय बीपीचा त्रास झाला, ग्लुकोजचा त्रास झाला, शुगरचा त्रास झाला, 65 जण तडफडून मेले. त्याला परमवीर चक्र का शहीद म्हणून घोषित करणार आता. इसके घर में काला धन है, वो क्या 100 करोड़ घर में रखता है? अरे उसने तो कॉलेज बनाया, मेडिकल बनाया, ये बनाया, वो बनाया, सब बनाया था. अरे कौन सा काला धन? पण वाईट वाटून घेऊ नका. यांच्या परिसरामध्ये, यांच्या या राज्य सरकारमध्ये कोणीच खुश नाही. पण दुर्दैवाने इथला जो विरोधी पक्ष म्हणून ज्यांनी काम करायला पाहिजे तो काँग्रेसच सक्षम आहे.